दहावीपर्यंत आपण प्रतिज्ञा म्हणायचो, मा भारत माझा देश आहे. आपली माझी एखादी गोष्ट असते, जेव्हा आपली स्वतःची ती गोष्ट असते, आपण किती काळजी घेतो त्याची. मग भारत माझा देश आहे ना, मग काळजी पण आपल्यालाच घ्यावी लागेल. मग अशा मग त्याच्यामध्ये अनेक समस्या आहेत. आज पर्यावरणाची हानी आहे. जर स्वर सुरुवात स्वतःपासून केली ना तर ती आजची खरी देशभक्ती ठरेल. खरं तर कुसुमाग्रज या कवींनी एक फार सुंदर कविता लिहिली होती. Bharat देशाच्या स्वातंत्र्याला पन्नास वर्ष पूर्ण होऊन गेली आणि मग मातृभूमीच्या आपल्याकडनं काय अपेक्षा आहेत, म्हणजे मातृभूमीला काय वाटतं की आपण या देशामध्ये राहताना कसं राहिलं पाहिजे. तर त्यांनी एक फार सुंदर कविता लिहिली जेव्हा पन्नास वर्ष स्वातंत्र्याला पूर्ण झाली, म्हणजे जसं काही मातृभूमी बोलतीये. फार सुंदर कविता लिहिली त्यांनी की पन्नासीची उमर गाठली अभिवादन मज करू नका, पन्नासीची उमर गाठली अभिवादन मज करू नका, मीच विनविते हात जोडूनी वाट वाकडी धरू नका. म्हणजे मातृभूमीच सांगते की तुम्ही काय मला वंदन करण्याची गरज नाहीये, किंवा आलं भारत माता की जय, वंदे मातरम, इन्कलाब जिंदाबाद अशा अनेक घोषणा देण्याची गरज नाहीये. तुम्ही फक्त वाईट मार्गाला जाऊ नका, बस तेवढीच देशभक्ती आहे. की पन्नासीची उमर गाठली अभिवादन मज करू नका, मीच विनविते हात जोडूनी वाट वाकडी धरू नका. दिव्य सूर्यकुळाचा दिव्य वारसा प्रिय पुत्रांनो तुम्हा मिळे, काळोखाचे करुणी पूजन घुबडाचे व्रत धरू नका. वेतन खाऊन काम टाळणे हा देशाचा द्रोह असे. आपण म्हणजे ज्या गोष्टीचे पैसे घेतो त्या गोष्टीचं काम टाळणं हा खरं तर देशद्रोह आहे. ते देशासाठी केलेली एक फार मोठी चूक आहे. आणि आपण आज बघतो की राजकारणाचा स्तर किंवा भ्रष्टाचाराचा स्तर फार भ्रष्टाचार फार वाढत चाललाय. आपण म्हणतो की आपण असं म्हण आपण लहानपणी गोष्टी ऐकतो तेव्हा काय म्हणतो आपण, दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ असं म्हणायचो. पण आज राजकारणामध्ये दोघांच्या भांडणात तिसऱ्याचं नुकसानच होत आहे. मग त्याच्यामध्ये शेतकरी आहेत, युवा वर्ग आहे किंवा रोजगार रोजगार ज्यांना गरज आहे ते तो वर्ग आहे, विद्यार्थी आहेत. म्हणजे भ्रष्टाचार करणं हा सुद्धा एक मोठं पाप या देश देशाने मानलंय. आणि म्हणून मातृभूमी सांगते, तुम्ही भ्रष्टाचार करू नका आणि ज्या गोष्टीचे तुम्ही पैसे घेतायत ते काम फक्त प्रामाणिकपणे करा. वेतन खाऊन काम टाळणे हा देशाचा द्रोह असे, वेतन खाऊन काम टाळणे हा देशाचा द्रोह असे, करतील दुसरे बघतील तिसरे असे सांगून सुटू नका. करतील दुसरे बघतील तिसरे असे सांगून सुटू नका. पिंड फुकाचे गिळू नका, गोरगरिबास छळू नका. अरे लाख लाख जळलेत मेलेत माझ्यासाठी हे विसरू नका. मीच विनविते हात जोडून वाट वाकडी धरू नका.